अखेर आज एकोणीस वर्षापासूनची मराठी माणसाची इच्छा पूर्ण झाली आणि राज आणि उद्धव एकत्र बघून मराठी माणूस गहिवरला. अक्षरशः लाखोंची तुडुंब गर्दी महाराष्ट्रातून नाशिक, पुणे, रायगड, ठाणे, पालघर तसेच राज्याच्या कानाकोपऱ्यातून राज आणि उद्धव यांना एकत्र बघण्यासाठी आली होती. अक्षरशः मैदान म्हणजेच जे हॉल आहे तो फुल होऊन बाहेर सुद्धा राज आणि उद्धव यांचं भाषण ऐकण्यासाठी ही एवढी गर्दी झाली होती. आपण व्हिडिओ बघू आपण व्हिडिओ बघू शकता गर्दी किती होती. तर मित्रांनो, आपण बघितलं राज आणि उद्धव यांच्या एका हाकेवर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अक्षरशः लाखो लोक त्यांना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी या मराठीच्या विजय मेळाव्यासाठी एकत्र आले. आता पुढेही असंच दोघांनी एकत्र राहावे हीच मराठी माणसाची इच्छा आहे. तुम्हाला काय वाटतं, जर दोघे एकत्र आले तर भाजपा शिंदे गटाचा सुपडा साफ राज्यातून होईल का? स्थानिक स्वराज्य संस्थेत पुन्हा एकदा ठाकरे अगोदर सारखाच पुढे येईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.